लेकीला पक्षाचा चेहरा बनवण्यासाठी कायम शरद पवारांची असलेली धडपड आणि त्यासाठी वेळोवेळी घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिका यामुळे राजकीय वर्तुळात नेहमीच ते टीकेचे धनी बनतात. माझं आता वय झालंय, त्यामुळे मी राजकारणातून निवृत्ती घेतोय असं म्हणत त्यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि सुप्रिया सुळेंना राष्ट्रीय अध्यक्ष करण्यासाठीच शरद पवारांनी आपला राजीनामा दिल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी अजित पवारांसह चाळीस आमदारांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. परंतु अजूनही शरद पवारांना कन्यामोह काही आवरेना झालाय. सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री किंवा केंद्रात मंत्री न करू शकल्याची कायम त्यांना खंत आहे. पण शरद पवारांची ही धडपड त्यांना त्यांचा उरला सुरला गट संपवण्याच्या मार्गावर तर घेऊन जात नाहीये ना, असा प्रश्न निर्माण होतोय. याचं कारण म्हणजे शरद पवार गटातील अनेक नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येत आहेत. यातच शरद पवारांच्या लेडी जेम्स बॉन्ड अशी ओळख असलेल्या soniaduhan या देखील ajitpawar गटात जाणार असल्याच्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. याच वेळी soniaduhan या सुप्रिया सुळेंविरोधात आगपाखड करतानाही दिसल्या. तर कोण आहेत या soniaduhan? अजित पवारांच्या शपथविधीवेळी त्यांनी दोन आमदारांना दिल्लीतून कसं आणलं आणि सुप्रिया सुळेंविरोधात त्यांचे आरोप नेमके काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे योगेश कुंभार. शरद पवारांच्या अत्यंत विश्वासू आणि लेडी जेम्स बॉन्ड अशी ओळख असलेल्या soniaduhan नुकत्याच अजित पवारांनी बोलवलेल्या बैठकीला मागच्या दाराने पोहोचल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा आणि soniaduhan हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात होतं. त्यानंतर सोमवारी धीरज शर्मा यांच्यासह शरदचंद्र पवार गटातील देशभरातील अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र soniaduhan यांनी मी अजूनपर्यंत पक्ष सोडलेला नाही असं स्पष्ट केलंय. याचवेळी त्यांनी सुप्रिया सुळेंवर अनेक गंभीर आरोपही केलेत. ते आरोप नेमके काय आहेत हे बघण्याआधी आपण soniaduhan कोण आहेत ते जाणून घेऊया. soniaduhan या युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्या हरियाणामधील हिसारच्या रहिवासी आहेत. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीवेळी soniaduhan यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आलं होतं. त्यांनी गुरुग्राममधील हॉटेलमध्ये असलेल्या राष्ट्रवादीच्या चार आमदारांना शरद पवारांकडे परत आणलं होतं. त्यामुळे त्या शरद पवारांच्या विश्वासू असल्याचं मानलं जातं. पण आता त्या शरद पवारांची साथ सोडून अजित पवार गटात सामील होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. याबाबत माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की मी अजूनपर्यंत पक्ष सोडलेला नाही, पण लवकरच पक्ष सोडण्याचा निर्णय घेणार आहे. मी दुसऱ्या कोणत्याही पक्षात जाणार नाही. पवार साहेबांमुळे आम्ही इतके दिवस त्यांच्यासोबत आहोत, पण सुप्रियाताईंच्या आसपासच्या काही लोकांकडून पक्षातील लोकांना संपवण्याचं काम केलं जातंय. आमच्या खासदार आणि शरद पवारांची मुलगी या नात्याने सुप्रिया सुळेंचा आम्हाला आदर आहे, पण त्या कधीही आमच्या नेत्या होऊ शकल्या नाहीत. त्यांच्यामुळे आमच्यासारखे एकनिष्ठ लोक पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहेत.
पवार साहेब आमचे नेता आहेत आणि कायम राहतील, परंतु त्यांची मुलगी नेता बनण्यात पूर्णपणे अपयशी ठरल्या आहेत. त्या स्वतःला नेतृत्व म्हणून सिद्ध करू शकल्या नाहीत. पक्षातील लोक का सोडून जात आहेत याबद्दल सुप्रियाताईंनी चिंतन करावं, अशी आगपाखड soniaduhan यांनी सुप्रिया सुळेंवर केली. सुप्रिया सुळे पक्षातील लोकांना जोडून ठेवण्यात खरंच कमी पडताहेत का? त्यांच्यामुळेच वर्षानुवर्षे शरद पवारांशी एकनिष्ठ असलेले लोक त्यांना सोडून जात आहेत का? आणि पक्षातील नेत्यांना सुप्रिया सुळेंचं नेतृत्व मान्य नाही का? असे अनेक प्रश्न soniaduhan यांच्या आरोपानंतर निर्माण झाले आहेत. त्यामुळे soniaduhan यांच्या आरोपांची sharadpawar दखल घेतील का, की अजितदादा या घटनेचा फायदा घेणार? तुम्हाला काय वाटतं, soniaduhan यांचं पुढचं पाऊल काय असेल? त्या ajitpawar गटात जातील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.